महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. मी Milind Thorat, Buddhist Industrial Manufacturing Traders असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने बोलत आहे. आमची संघटना 2013पासून औरंगाबाद स्थित आहे. यात industrial, automobile sector, service provider, traders हे सर्व उद्योजक आहेत. या सर्व सामाजिक कामे, औद्योगिक कामे, इम्पोर्ट एक्सपोर्टचे एक्झिबिशन, रक्तदान शिबिर, समाजवाढीसाठी व उद्योगवाढीसाठी अनेक शिबिरे आम्ही घेत असतो. याच माध्यमातून आमची अशी इच्छा होती की औरंगाबाद एअरपोर्टला गौतम बुद्धाची मूर्ती असावी. ती का, तर यामध्ये औरंगाबाद हे हेरिटेज असून बुद्धभूमी आहे. येथे ऐतिहासिक औरंगाबादमध्ये अजंता एलोरा हे लेणे असून इथे बुद्धभूमी असून या ठिकाणी आपण ही गौतम बुद्धाची मूर्ती बसवण्याचा मानस ठेवला. अथॉरिटीला, एअरपोर्ट ऑथॉरिटीला आम्ही लिगल पत्र दिलं. ते रीतसर पत्र देऊन आम्ही साळवे साहेब म्हणून इथे त्यावेळेस GM होते, त्यांना आम्ही पत्र दिलं. त्यांनी ती पुढे प्रोसेस करून सर्व आम्हाला 2023ला परमिशन मिळाली G20च्या अनुषंगाने. त्यानंतर आम्ही 2024ला, 23ला 5 मे रोजी गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही तिथे स्थापन केली. परंतु बाकीचं सुशोभीकरण बाकी असल्यामुळे त्यांना आम्ही तिचं आम्ही लोकार्पण केलं नव्हतं. त्यामुळे आम्ही 28 मार्चला, 28 मार्च 2028 25ला तिचं लोकार्पण करत आहे. यामध्ये शहराचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री उद्घाटक व अध्यक्ष असणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री उदय सावंत उद्योगमंत्री हे असणार असून दुसरे अतुल सावे साहेब हे पण प्रमुख पाहुणे म्हणून असणार आहे.
एवढा विलंब कसा लागला त्या लोकार्पण सोहळ्यासाठी?
यामध्ये आम्ही कोणाचीही मदत न घेता फक्त संघटनेने हा खर्च केलेला आहे. यामध्ये इतर कोणाचीही पाच पैशाची मदत नाही. आमचे उद्योजक आहेत आणि ते फार छोट्यापासून तर मोठ्या प्रमाणात आहे. आमचा टर्नओव्हर कमीत कमी 500 करोडचा इयरली आहे संघटनेचा. औरंगाबादमध्ये 125 आमचे मेंबर असून मराठवाड्यावर 350 मेंबर आमचे आहेत.
मूर्तीचं स्ट्रक्चर किती आहे आणि किती वगैरे.
मूर्ती पूर्ण टोटल 15.5 फुटाची असून त्यामध्ये कमळ जे आहे 3.5 फूट आहे व 12 फुटाची उभी मूर्ती आहे व खालचं पेडेस्टल 6 फूट आहे. तसं टोटल मिळून नॅचरल ग्राउंड लेवलपेक्षा 21.5 फुटाची मूर्ती आहे.
त्याला किती खर्च लागतो?
30 लाख रुपये अंदाजे खर्च लागला.
आणि हा जो खर्च आहे हा तो उद्योजकांनी उभा केला त्याच्या
उद्योजकांनी उभा केला, कोणाचे पाच पैसे त्यात बाहेरचे नाही. आणि ही जी मूर्ती आहे, हुसेन सागरची जी मूर्ती आहे हैदराबादची, त्या दगडामध्येच आम्ही बनवली आहे. आणि ज्या माणसाने ती मूर्ती बनवली त्याच्या नातूकडनंच आम्ही ही मूर्ती बनवून घेतली आहे. व ती आलागट्टा म्हणून गाव आहे, आंध्रा आणि कर्नाटकच्या दोघांच्या लागून, तिथून आम्ही ती बनवून आणली. 850 किलोमीटर दूर आहे व
धातूची की बाहेरची कशाची मूर्ती कशाची?
बेंगलोरी ग्रानाईट आहे.
अनावरण सोहळा किती वाजता होणार आहे आणि त्याला भिक्खू संघ उपस्थित राहणार आहे?
हो, अनावरण सोहळा सकाळी 10 ते 3चा टायमिंग आहे. त्या ठिकाणी भिक्खू संघ उपस्थित राहणार आहेत. बोधिपाल महाथेरो भिक्खू असून संघ त्यांचा असणार आहे. यामध्ये औरंगाबादमधील सर्व आमदार, खासदार सर्व उपस्थित असणार आहे. स्थानिक प्रतिनिधी, संघटनेचे सर्व सभासद व सर्व मंडळी सर्व उपस्थित, सहपरिवार उपस्थित राहणार आहे.
कोणत्याही पुतळ्याचं अनावरण करायचं त्याला परवानग्या फार महत्त्वाच्या राहतात. सगळ्या परवानग्या घेतल्या का? काही अडचण वगैरे आली परवानगी?
नाही, परवानगी आम्ही सगळे रीतसर कामे केली. परवानगी मिळाल्यानंतरच आम्ही पुढची प्रोसेस केली. आणि सगळा एअरपोर्ट झोन आहे तो सेन्सिटिव्ह झोन आहे, तिथे कोणालाही एंट्री नसते. त्यामुळे आम्ही हे सगळे डॉक्युमेंट सगळे कंप्लीट केल्यानंतरच आम्ही प्रोसेस केली. माननीय कलेक्टर साहेबांनी जे आताचं वातावरण तापलेलं आहे, दंगल वगैरे, औरंगजेब वगैरे, गुढीपाडवा आला, ईद आली, त्यामुळे 144 कलम लागू केला होता. आम्हाला त्याची अडचणही आली होती, परंतु ते आम्ही त्या अडचणीवर मात करून कलेक्टर साहेब, CP साहेब आणि स्थानिक पोलीस यांची परमिशन घेऊन आम्ही ते सगळं आज प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आम्ही ते 28 तारखेला मूर्तीचं प्राण प्रतिष्ठापना व लोकार्पण करणार आहे. आणि शांततेच्या मार्गाने हा कार्यक्रम होईल असं आम्ही जाहीर.